नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आज आपण पाचोरा शहरातील एक मोठ्या चोरीबद्दल बोलणार आहोत. ही घटना इतकी धूर्त पद्धतीने घडवली गेली की ऐकल्यावर प्रत्येक जण विचार करेल, आपण सुरक्षित आहोत का? आणि महत्वाचं म्हणजे अशा चोरांना आळा बसणार कसा? पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाचोरा नुरानी नगर येथे राहणारे सेवानिवृत्त मुख्याध्यापक शेख खलील शेख नुरा यांनी बँकेतून दोन लाख रुपये काढले. ते घरी पोहोचले आणि मोटरसायकलच्या डिक्कीत पैसे ठेवले. तेवढ्यात एक लहान मुलगा त्यांच्या घरासमोर पडला आणि जणू त्याला फिट्स आले आहेत असं नाटक करू लागला. इथेच खरी धूर्ताई आहे. आपण सगळेच एखाद्याला त्रासात पाहतो तर मदतीसाठी धावतो. शेख तसेच गेले, पण हे फक्त लक्ष विचलित करण्याचं काम होतं. दरम्यान दोन अनोळखी इसम मोटरसायकल जवळ आले आणि डिक्कीत ठेवलेले पैशाची पिशवी उचलून पळाले. शेख परत आले तर मुलगा गायब, इसम गायब आणि दोन लाख रुपये गायब. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दोन लाख रुपये चोरी केली. तुम्ही हा व्हिडिओ बघितलात तसा सेम टू सेम व्हिडिओ बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच तीन दिवसापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. हा स्कूटीच्या डिक्कीतून मुलगा पैसे कसे काढायचा प्रयत्न करत आहे, तुम्ही बघत आहात. आणि हे आव्हान पाचोरा पोलिसांना आहे. मंडळी, तुम्हाला वाटतं का आजकालची चोरी ही फक्त पैशासाठी असते की लोकांच्या भावनाचा गैरफायदा घेऊन त्यांना फसवलं जातं? तुम्हाला कधी असा अनुभव आलाय की कोणी अडचण दाखवून फसवण्याचा प्रयत्न केला असेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी स्वतः अनेकदा पाहिलंय, एखादी बाई रडत उभी असते, मुलाला काही झालंय असं दाखवत लोकांकडून मदत मागते आणि काही अंतरावर तिला पकडणारे चोर तयार असतात. पुणे, मुंबई सारख्या शहरात तर गाडीला धक्का लागला असं नाटक करून पैसे उकळले जातात. गावात पाणी द्या, बाईला प्रसूती वेदना आहेत असं सांगून घरात घुसून चोरी झाल्याची घटना घडतात. म्हणजे काय, चोर बदलले आहेत, त्यांची पद्धत बदलली आहे. ते ताकदीवर नाहीत तर ते लोकांच्या दयाळूपणावर हल्ला करत आहेत. मग आपण काय करायला हवं? मोठ्या रकमेचे पैसे कधीही एकटे घेऊन फिरू नका. डिक्कीत उघड्या पिशवी पैसे ठेवू नका. कोणालाही अचानक मदत करायची असेल तर आधी शेजाऱ्यांना, रस्त्यावर लोकांना आवाज द्या, जेणेकरून साक्षीदार मिळतील. शहरातील महत्वाच्या भागातील गल्ली चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेच पाहिजेत. मित्रांनो, तुमच्या मते अशा चोरांना आळा बसवण्यासाठी काय केलं पाहिजे? फक्त पोलिसांना लक्ष द्यावं की आपण नागरिकांना एकत्र येऊन उपाय शोधायला हवं? तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये जरूर सांगा. ही घटना दोन लाख रुपयाची चोरी आहे, पण खरे नुकसान काय झाले माहित आहे का? लोकांच्या एकमेकावर विश्वास. आज आपण एखाद्याला रस्त्यावर पडलेलं पाहिलं तर मनात पहिला विचार येईल, हा खरंच त्रासात आहे का की नाटक? आणि हाच विचार हा समाजासाठी धोकादायक आहे. म्हणून मित्रांनो, विश्वास ठेवा पण जागरूक राहा आणि प्रत्येकाने लक्षात ठेवा, सावध नागरिक म्हणजे सुरक्षित समाज. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मधून आज इतकंच. पुन्हा भेटू एका नव्या मुद्द्यासह, तोपर्यंत नमस्कार.